मिक्सरच्या भांड्यात एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये अर्धा लिंबाचा रस घातला आणि झाली मस्तपैकी पावसाळा स्पेशल सगळ्यांना आवडेल अशी वरून कुरकुरीत आतून जाळीदार अगदी पटापट संपेल, पोट भरेल पण मन भरणार नाही इतकी मस्त आणि छान रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बाहेर पावसाचं वातावरण झालंय, गार वातावरणात काहीतरी गरमागरम आणि अगदी कुरकुरीत खावंसं वाटतं, म्हणून आजची ही मस्त आणि भन्नाट रेसिपी चला सुरुवात करू. त्यासाठी सुरुवातीला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी इतकं हे गव्हाचं पीठ घेतलं. आता त्याच वाटीनं मी पाव वाटी इतका रवा मोजून घेतला. हा रवा बारीक जाड कसाही घ्या. आता त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस किंवा दोन चमचे लिंबाचा रस तुम्ही घालू शकता. ह्यामुळे ना रेसिपी अगदी मस्त जाळीदार बनते. लिंबाचा रस घालून झाल्यानंतर ज्या वाटीनं रवा मोजला त्या वाटीनं सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालायचं. पाण्याचं प्रमाण मी नंतर सांगेन, पण सुरुवातीला आपण फक्त अर्धी वाटी वापरतोय. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळे जिन्नस चमच्याने मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये घातल्यामुळं कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. आता हे छान असं एकदा फिरवून घ्यायचं. हे फिरवून घेतलं आणि आपलं मस्तपैकी असं एकसारखं मिश्रण तयार झालं. ना गुठळ्या आहेत ना गाठी आहेत. जर आपण हाताने मिक्स करायला जाऊ तर बऱ्याच गाठी गुठळ्या होतात, त्या मोडायला खूप वेळ लागतो. तर बघा छानपैकी असं माझं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मिश्रणची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता. ह्यामध्ये ना मी सुरुवातीला अर्धी वाटी आणि नंतर एक वाटी असं टोटल मी बरोबर दीड वाटी पाणी वापरलं होतं. तर प्रत्येकाच्या गव्हाच्या पिठाप्रमाणे तुम्हाला पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. पीठ एका बाउलमध्ये काढलं, त्यामध्ये एक चमचा जिरे, कढीपत्त्याची चार ते पाच बारीक चिरून घेतलेली पानं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, पाव चमचा खायचा सोडा घालायचा. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेणार आहोत. खायच्या सोड्यामुळं ह्या रेसिपीला मस्त जाळी पडते आणि रेसिपीना अगदी मस्त छान लागते. सुरुवातीला बघा अगदी पटपट असं एकाच दिशेनं हे मिश्रण चांगलं फेटून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि हातानं अशा पद्धतीने ह्याचे गोल गोल भजी सोडून घ्यायचे. भजी सोडतेवेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे ना भजी अगदी टम्म फुगतात. मी भजींचा आकार छोटा छोटा घेतला, तुम्ही मोठा पण घेऊ शकता, पण भजी तेलामध्ये गेल्यानंतर ना अगदी टम्म असे फुगतात, आतून मस्त जाळी सुटते आणि त्यामुळे तुम्ही त्याचा आकार बघू शकता. आता गॅस ना भजी सोडून झाले की मध्यम करायचा आणि मध्यम गॅसच्या आचेवरती दोन ते तीन वेळा आलटून पालटून हे भजी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत.
हे भजीत ना वरची लेअर किंवा वरचं आवरण ना अगदी कुरकुरीत आणि आतून ना मस्त जाळी पडते, त्यामुळं खायला खूप मस्त लागतात. छान रंग आला. आता तेल नितळून हे मैसूर भजी काढून घेऊयात. अगदी बरोबर ऐकलं तर आज आपण ना गव्हाच्या पिठामध्ये लिंबाचा रस घालून हे मैसूर भजी बनवले. अगदी मस्त कमी तेलकट टम्म फुगणारे, वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे भजी तयार झाले. तेल नितळून काढून घेतले. तुम्ही पाहू शकता भजींचा रंग किती मस्त आलाय. बघता क्षणी खावेसे वाटतात. गरमागरम चहासोबत तर भजी अप्रतिम लागतील. तुम्ही हे भजी ना टोमॅटो केचपसोबत पण ना मस्तपैकी सर्व करू शकतात. मला स्वतःला हे मैसूर भजी खूप आवडतात. आपण बऱ्याचदा रेस्टॉरंट किंवा गाड्यावरती हे मैसूर भजी खातो, अगदी तसेच हे घरामध्ये आपण बनवू शकतो. तुम्ही पण ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर रेसिपीची छान कमेंट करायला मला विसरू नका, जेणेकरून मला कळेल तुम्हाला रेसिपी आवडली का. एक भजी तोडून बघूयात. आतून बघा मस्त अशी छान जाळी पडली आणि वरचं आवरण पण छान असं कुरकुरीत तयार झालंय. ही मैसूर भजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत भेटूयात. धन्यवाद.